जिवंत सातबारा मोहिमेत सहकार्य करून नोंद करा. शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभाग अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत निर्देश आहे. सदरच्या अनुषंगाने तेल्हारा तालुक्यातील सर्व गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांना नोंदीची प्रक्रिया पूर्ण करायची असते. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखांमध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासन स्तरावरून घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने तेल्हारा तालुक्यातील सर्व शेतकरी यांना आवाहन करण्यात येते की त्यांचे सातबारे मध्ये मयत व्यक्तीचे वारसासंबंधी आवश्यक सर्व खालीलप्रमाणे कागदपत्रे त्यांनी महसूल अधिकारी तलाठी यांच्याकडे तात्काळ सादर करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना अडचण येणार नाही. आवश्यक कागदपत्रांमध्ये मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञालेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, त्यामध्ये सर्व वारसाचे नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक आवश्यक आहे. रहिवासी पुरावा सादर करावयाचा आहे. त्या अनुषंगाने तेल्हारा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना तहसीलदार तेल्हारा समाधान सोनवणे यांच्याकडून आवाहन करण्यात येते की ई हक्क प्रणालीतून अर्ज करून जिवंत सातबारा मोहिमेत सहभागी व्हावे व योजनेत सहकार्य करावे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.